नमस्कार मंडळी, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणाऱ्या चपात्या कशा बनवायच्या आहेत ते पाहणार आहे आणि इथे तुम्हाला मी दोन प्रकारच्या चपात्या बनवून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर chapati बनवण्यासाठी इथे मी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चपात्या बनवण्यासाठी तुम्ही कुठल्याही गव्हाचं पीठ या ठिकाणी वापरू शकता. आता हे पीठ एका ताटामध्ये काढून घेऊ आणि या पिठामध्ये चवीपुरतं पाव चमचाभर मीठ टाकून घ्यायचे आणि chapati संध्याकाळपर्यंत मऊसूत राहण्यासाठी यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठामध्ये मीठ आणि तेल एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला चपातीसाठी हे पीठ सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मी मळून घेतलंय आणि मळलेलं पीठ बघू शकता सॉफ्ट मळून घेतलं आहे. आता या पिठाच्या चपात्या छान येण्याकरिता आपल्याला हे मळलेलं पीठ मुरण्यासाठी 10 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपल्या पिठाला ठेवून 10 मिनिटं झाली आहे आणि 10 मिनिटांमध्ये हे पीठ छान मुरलेलं आहे. मुरलेलं पीठ परत एकदा आपल्याला 1 ते 2 मिनिटं असं हाताने छान मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण पीठ छान मळू तेवढ्या आपल्या चपात्या छान येतात. तर या ठिकाणी मिनिटभर मी हे पीठ मळून घेतले आणि बघू शकता एकदम मस्त मऊसूत असं चपातीसाठी पीठ आपलं तयार आहे. त्यानंतर चपात्या लाटण्यासाठी इथे मी गव्हाचं कोरडं पीठ घेतले आणि वाटीमध्ये तेल घेतले. त्यानंतर मळलेल्या पिठामधून पीठ तोडून घ्यायचं आहे आणि तोडलेलं पीठ आपल्याला पोळपाटावरती असं हाताने सॉफ्ट करून घ्यायचं आहे. सॉफ्ट झाल्यानंतर या पिठाचे आपल्याला 2 भाग करायचे, एक लहान आणि एक मोठा करायचा आहे. त्यानंतर जो मोठा पिठाचा गोळा आहे त्याला आपल्याला गव्हाचं कोरडं पीठ लावायचे आणि हाताने दाबून या पिठाला वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर जो पिठाचा लहान गोळा आहे त्याला तेल लावायचं आणि हा तेल लावलेला गोळा तयार केलेला पिठाच्या वाटीच्या गोळ्यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर छोट्या गोळ्याला गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा गोळा तयार केलेल्या वाटीच्या गव्हाच्या पिठामध्ये सगळ्या बाजूने फिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता या पिठाचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. आपण जसं मोदकाचं तोंड बंद करतो त्या पद्धतीने आपल्याला या पिठाचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताच्या मध्ये हे पीठ दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठाला गव्हाचं पीठ लावायचं आणि दोन्ही हाताने हे पीठ असं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर परत या पिठाला गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता या पिठाची आपल्याला chapati लाटून घ्यायची आहे आणि chapati लाटताना बेलणं चपातीच्या मध्ये चपातीच्या काठावर असं व्यवस्थित फिरवायचं आहे, म्हणजे पोळी एकसारखी लाटल्या जाते आणि मस्त गोल गरगरीत chapati तयार होते. तर या ठिकाणी बघू शकता अगदी सहज अशी आपली chapati लाटल्या जात आहे आणि मस्त अशी गोल गरगरीत या ठिकाणी आपली chapati लाटून झाली आहे. मस्त अशी पातळ chapati लाटून घ्यायची. आता chapati भाजून घेऊ. chapati भाजण्यासाठी तवा गरम करून घेतला आणि तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं. chapati तव्यावरती टाकायची आणि 1 मिनिटभर भाजून घ्यायची. एका मिनिटानंतर चपातीची साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मिनिटभर chapati भाजून घ्यायची. मिनिटभर भाजून झाल्यानंतर परत चपातीची साईड बदलून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपली chapati मस्त फुगत आहे. तर या ठिकाणी आपल्याला चपातीला हाताने थोडंसं तेल लावायचं. chapati सगळ्या बाजूने तव्यावरती फिरून घ्यायची. त्यानंतर चपातीची बाजू बदलायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चपातीला तेल लावायचे. chapati अशी तव्यावरती सगळ्या बाजूनी फिरून घ्यायची आहे, म्हणजे chapati सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजल्या जाते. तर या ठिकाणी बघू शकता अगदी मस्त बलूनसारखी टम्म अशी आपली chapati फुगलेली आहे. तर इथे आपली chapati भाजून झाली आहे. ही chapati मी बाजूला ठेवते आणि परत तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने chapati कशी बनवायची आहे ते दाखवते. सेम पद्धतीने chapati लाटण्यासाठी पीठ तोडून घ्यायचं आणि या पिठाला गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला या पिठाची पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटून झाल्यानंतर या पुरीच्या वरती लावण्यासाठी तेल घ्यायचं. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचे. त्यानंतर या पुरीला गव्हाचं कोरडं पीठ लावायचं आहे. पुरी फोल्ड करायची आणि परत पुरीच्या वरती तेल लावायचं आणि परत या पुरीच्या वरती थोडं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि परत पुरी अशी फोल्ड करायची आणि हलक्या हाताने हे पीठ दाबून घ्यायचे. त्यानंतर या पिठाला सुद्धा आपल्याला परत गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पिठाची आपल्याला chapati लाटून घ्यायची आहे. आता ही chapati लाटताना आपल्याला थोडीशी ट्रायंगल शेपमध्ये लाटायची आहे. chapati लाटताना बेलणं या चपातीच्या वरती सगळ्या बाजूने व्यवस्थित फिरवायचे, म्हणजे chapati काठाने आणि चपातीमध्ये सुद्धा व्यवस्थित लाटल्या जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सहज अशी आपली दुसरी सुद्धा ट्रायंगल शेपवाली chapati लाटून झाली. आता chapati भाजून घेऊ. तर chapati तव्यावरती टाकायची आणि मिनिटभर भाजून घ्यायची. एका मिनिटाने चपातीची साईड बदलायची आणि दुसऱ्या साईडने मिनिटभर भाजून घ्यायची. अगदी थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकता chapati छान फुगलेली आहे. चपातीची बाजू बदलून घ्यायची आहे आणि या चपातीच्या वरती तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर परत अशी तव्यावरती chapati फिरून घ्यायची आणि चपातीची बाजू बदलून घ्यायची आणि चपातीला तेल लावायचं आहे. तेल लावताना इथे हाताला थोडेसे चटके लागू शकतात, त्यामुळे इथे तुम्ही असा चमच्याचा सुद्धा वापर करू शकता. तर ही chapati अशी फोल्ड करून काठाने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली दुसरी ट्रायंगल शेपवाली सुद्धा chapati भाजून झाली आहे.
तर या ठिकाणी सेम पद्धतीने सर्व चपात्या बनवून घेतल्यात आणि बघू शकता चपात्या अगदी मऊ लुसलुशीत तयार झाल्यात. अगदी तुम्ही सकाळी जर चपात्या बनवल्या तर संध्याकाळपर्यंत अशा लुसलुशीत ह्या चपात्या राहतात. आणि तुम्हाला चपात्या बनवण्याच्या मी इथे दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही चपात्या बनवून घेऊ शकता. तर या ठिकाणी भरपूर पदर सुटलेली म्हणजेच ट्रायंगल शेपवाली chapati तोडून दाखवते. तर बघू शकता आतपर्यंत अगदी काठापर्यंत ही chapati फुगलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे मी गोल पोळी कशी बनवायची आहे ते सुद्धा दाखवले आहे. ती गोल पोळीसुद्धा मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता गोल पोळीसुद्धा अगदी काठापर्यंत फुगलेली आहे. तर अशा टम्म फुगणाऱ्या आणि लुसलुशीत पोळ्या तुम्ही नक्की बनवून बघा. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.